श्रीराम समर्थ श्रोते हो आपण ऐकत आहात श्री गोंदवलेकर महाराज यांचे प्रवचन विषय मनात आले की भगवंताची आठवण करावी भगवंता माझा भोग बरा कर असे आपण जर त्याला म्हटले नाही तर त्याच्या स्मरणाची जाणीव आपल्याला होईल भगवंताच्या स्मरणात आनंद आहे आनंदाची जाणीव झाली की दुःखाची जाणीव कमी होईल अनुसंधानाने जे काय साधायचे ते हेच भगवंताच्या आड येते त्याची पर्वा करू नये भिक्षा मागण्याचा जरी प्रसंग आला तरी भगवंताचे अनुसंधान सोडू नये घरादाराला रात्रीच्या वेळी आपण पहारा ठेवतो चोर येतील त्यावेळेस सावध राहतो तसे संधीच्या वेळेस भगवंतापासून दूर होऊ नये म्हणजे झाले वेळेला सावध राहणे ज्याला साधत नसेल त्याने अखंड सावध राहावे विषय मनात आले की तिथे भगवंताची आठवण ठेवून द्यावी ही सागती सागतीही अशी आपल्यात म्हण आहे जन्मात जे केले नाही ते मृत्यूच्या वेळेला कसे आठवता येईल एवढ्याकरिता ये भगवंताच्या अखंड स्मरणात राहावे भगवंताचे नाम हे औषध समजावे भगवंताची प्राप्ती हे त्याचे फळ औषध मात्र थेंब थेंब आणि सतत पोटात गेले पाहिजे नामस्मरण जर शेवटपर्यंत चालू राहिले तर तो योगच आहे आणि त्या एकाशी योग साधणारा तो योगी समजावा एकच ठेणगी सबंध कापसाचा नाश करायला समर्थ असते त्याप्रमाणे भगवंताचे नाम सर्व पापांचा नाश करायला समर्थ असते आपण ते आवडीने तळमळीने भावाने घेत नाही त्यात नामाचा काय दोष नामाची भावना वाढवणे हीच उपासना एखाद्या आईला सांगितले की तू मुलाला जवळ ठेव पण त्याच्यावर प्रेम करू नकोस तर ते जसे शक्य नाही त्याप्रमाणे नाम घेणाऱ्याला सत्कर्म टाळू म्हटले तरी टाळता येणार नाही एक वेळ भजनाला देहबुद्धीची झळ लागेल पण नामाला ती नाही हे लक्षात ठेवावे मरणाच्या मागे स्मरणाचा ससे मिरा लावून ठेवावा म्हणजे मरणाची भीती नाहीशी होईल खरोखर भगवंताच्या नामाची तळमळ मनापासून लागायला हवी तेरा कोटी जपामध्ये अंतःकरणाची तळमळ ही जास्त उपयोगी पडते यात शंकाच नाही भगवंतापासून वेगळे न राहणे त्याचे विस्मरण होऊ न देणे त्याच्या स्मरणात राहणे त्याच्या नामात राहणे यातच खरे समाधान शांती आणि सुख आहे खरे सांगतो मी मनुष्याने जन्माला येऊन एकच करावे आपण नामात राहावे आणि दुसऱ्याला नामास लावावे संसारात न्यून पडू देऊ नये पण भगवंताला विसरू नये भगवंताच्या स्मरणात स्वतःच विसरावे सर्वांभूती नम्र होणे हाच अभिमान घालवण्याचा उपाय होय इतर साधनांनी जे साधायचे ते नुसत्या अनुसंधानाने साधते हाच या युगाचा महिमा आहे भावार्थ मायेने आपल्यावर विषयास्त्र सोडले कि की आपण त्यावर भगवंताच्या नामाचे अस्त्र सोडावे। म्हणजे विषय ऑप नाहीसा होईल जानकी जीवन स्मरण जय जय राम महारुद्र हनुमान की जय समर्थ रामदास स्वामी महाराज की जय सब संतन की जय श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य ब्रह्मचैतन्यमहाराज की जय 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 रघुवीर समर्थ आता आपण ते वेळा नामस्मरण करूया श्रीराम जय राम जय जय राम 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 जय श्रीराम